प्रत्येक महिलेच्या अंगी काही ना काही विशेष गुण असतात. त्या गुणांचा उपयोग करून महिलांनी स्वतःला सक्षम करावे, तसेच आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करावे. महिला बचत गटांच्या माध्यमातून सर्वच महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभारून स्वबळावर उभे राहावे, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे यांनी केले. संगमनेर तालुक्यातील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या पेमगिरी येथील महाकाय वटवृक्षाच्या सानिध्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जाखमत बाबा तरुण मित्र मंडळ आणि संगमनेर तालुका महायुती महिला आघाडीच्या वतीने खास महिलांसाठी उत्सव माझ्या कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा या महिलांसाठीच्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ, पत्नी नीलम खताळ, पंचायत समिती माजी सदस्य सुनीता कानवडे, सौ वर्षा डुबे यांच्यासह अनेक महिला मान्यवर उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाकमत बाबा तरुण मित्र मंडळाच्या सर्व तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. सौ विखे म्हणाल्या की आपले कुटुंब व्यवस्थेमध्ये पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत रूढ होती, त्यामुळे आई वडिलांकडून मुलांना योग्य संस्कार मिळत होते. मात्र आता विभक्त कुटुंब पद्धत झाली आहे, त्यामुळे संस्कार मिळवणे कठीण झाले आहे. महिलांनी एकमेकींचे पाय खेचण्यापेक्षा एकमेकींना सहकार्य करावं. विधवा महिलेला समाजबाह्य न करता तिला मान सन्मान द्यावा, असंही त्यांनी सांगितले. पती गेला तरी महिला कुंकू लावू शकते, कारण तीही समाजाचा भाग आहे. मुलगाच वंशाचा दिवा नाही तर मुलगी सुद्धा पणती आहे आणि ती कायम प्रकाश देत असल्याचं विखे यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ, पत्नी नीलम खताळ यांच्यासह उपस्थित महिलांनी महाकाय वटवृक्षाची पूजा करून सर्व महिलांच्या बरोबरीने सात फेरे मारले आणि या वटसावित्री पौर्णिमेनिमित्त प्रत्येक महिलेला वडाचा रोप भेट देण्यात येणार आहे. त्या वडाच्या रोपाचे घरी रोपण करावे, त्यातून तुम्हाला ऑक्सिजन आणि स्वच्छ हवा मिळणार आहे. त्यामुळे या वटवृक्षाचे सर्व महिलांनी संवर्धन करावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी केले.
आणि तिला म्हटलं, तुझं मनोगत व्यक्त कर. पाचव्या दिवशी भोगीच्या स- दिवशी आमची समाप्ती असते हळदी कुंकवाच्या. आणि तिनं मनोगत व्यक्त केली, म्हणून मी कधी स्टेजवर आलेली, माईक हातामध्ये धरलेलं नाही, मी कधी बोललेले नाही. तिला म्हटलं, तुझ्यासाठीच माझी गत होती. मी जरी मोठ्या घराण्यात होते पण मला पण त्या ह्या गोष्टीची सवय नव्हती. तिला मी स्टेजवर बोलवलं आणि तिला म्हटलं, तुझं मनोगत व्यक्त कर. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती म्हटली, मॅडम, माझ्यासारख्या अडाणी महिलांच्या पाठीवर जर खंबीरपणे तुमच्या म्हणजे थाप मिळाली तर पुण्याला, मुंबईला कुठेही जर प्रदर्शन भरलं तर निश्चित आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ. आणि असं बोलून तिने तिचं तिचं दोन शब्द संपवले. आठच दिवसामध्ये पेपरला जाहिरात आली की मुंबईला सरस प्रदर्शन भरत आहे. तिला कोणीतरी सांगितलं, तो पेपर माझ्याकडे घेऊन आली, मॅडम, मला मुंबईला जायचंय. म्हटलं, तुला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तू जाणार कशी?
ती म्हटली फक्त तुम्ही सांगा, मला तिथं स्टॉल द्यायला सांगा. आणि त्यावेळेस पंकजाताई मुंडे आपल्या महिला बालकल्याणच्या मंत्री होते, नामदार साहेब कृषी मंत्री होते. साहेबांना मी फोन केला, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या महिला भगिनीला आपल्या तिथे मदत करावं लागेल. साहेब म्हटले पाठवून दे, आल्यावर मी बघतो. आणि पंकजाताई म्हटल्या मी काहीतरी व्यवस्था करते. सांगितल्याप्रमाणे तिने तिचा परत तीन टेम्पो माल तयार केला आणि ती मुंबईला ते सर्व सामान घेऊन तिथे गेली. तिथून मला तिने फोन केला, मॅडम गाळा नाहीये. मी साहेबांशी परत बोलले, साहेबांनी तिने तिथे जागा करून दिली आणि हे पोळपाट लाटणं तिने खाली उतरवले. तिने तिथून फोन केला, मॅडम हे मुंबईच्या बायका खाली वाकत नाही, मलाच उठाबशा करून तो पोळपाट लाटणं दाखवावा लागतो. म्हटलं जसा देश तसा वेश. जो पोळपाट लाटणं तिने इथे साडेसातशे रुपयाला विकला, तोच पोळपाट लाटणं मुंबईसारख्या ठिकाणी साडे अकराशे रुपयाला, साडे अकरा हजार म्हणजे अकराशे रुपयाला विकला. आणि दहा दिवसामध्ये तिने दहा लाखाचा व्यवसाय तिथे केला. जिला लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं. मला एवढंच सांगायचं आहे, प्रत्येक महिला हुशार असेल असं नाही, प्रत्येकीच्या अंगी गुण असते, ते गुण दाखवण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळाली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहत नाही. आठवड्याभर जर आपण काम केलं शेतामध्ये, बाजारात जातो, भाजीपाला घेतो, कडधान्य घेतो, सर्व गोष्टी घरामध्ये लागतात ते घेतो आणि उरले सुरले पैसे आपण चिमुकले मुलं आपल्या घरामध्ये वाट बघत असतात त्यांच्यासाठी भेळीचा जिलेबीचा पुडा घेतो. त्या पुड्याचा द्वारा सुद्धा आपल्या महिला भगिनी वाया जाऊन देत नाही. त्याला माहिती कपडे शिवायला उपयोगी पडणार आहे. जुनी साडी जरी लागली आमच्या महिला भगिनी ती फेकून देत नाही. तिला माहिती माझी मुलगी बाळात नेणार आहे, गोधडी दुपटी शिवायला ती साडी उपयोगी पडणार आहे. जर अशा बारीक सारीक गोष्टीचा उपयोग विचार जर आमच्या महिला भगिनी करत असतील तर निश्चितच चांगली काम करण्याची संधी जर मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहणार नाही. म्हणून महिला भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की आपण प्रत्येक सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरे करा, देवावर श्रद्धा ठेवा, फक्त अंधश्रद्धेला बळी पडू नका. कारण आता आज वर्षाची पौर्णिमेचा बरेच जणांनी उपवास धरलेला आहे, संध्याकाळी आपल्याला जेवायचं आहे. पण नवरात्रामध्ये आमच्या महिला भगिनी बऱ्याच ठिकाणी नऊ नऊ दिवस निरंतर उपवास करत असतात, नंतर चक्कर येऊन पडत असतात. असं करण्यापेक्षा देवावर श्रद्धा ठेवा, मनामध्ये चांगले जर विचार असतील तर परमेश्वर तथास्तु म्हणत असतो. स्वतःसाठी सर्व जगतात, परंतु आपण एक समाजाचा देण असतो, समाजासाठी काहीतरी आपण काम केलं पाहिजे. ह्या दृष्टीने आपण वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने एक वसा आपण सर्वांनी घेऊया, चांगल्या पद्धतीने एकमेकीला मदत करूया. जिथं जिथं अडचण असेल तिथे तिथे विखे पाटील परिवार, खताळ पाटील परिवार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, एवढंच मी आपल्याला सांगते. आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. हिमोग्लोबिनचं प्रमाण आमच्या महिला भगिनींचं फार कमी आहे. बऱ्याचशा महिला भगिनीला बचत गटाच्या मार्फत मी सांगत असते की आपला ब्लड ग्रुप काय आहे, नंतर बोलत तुम्ही मला कागदावर लिहून द्या. त्या हिमोग्लोबिनच्या प्रमाणात सुद्धा आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, प्रत्येक ठिकाणी गोड शेंगदाणे आपल्या घरामध्ये असतात, त्याचे लाडू खा, पालेभाज्या जे मिळतात ते चांगल्या पद्धतीने आपण खा. कारण हा फास्टफूडचा जमाना आहे. काय पिझ्झा बर्गर हे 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 सर्व आरोग्याला त्रासदायक आहे. जेवढ्या टीव्हीवर जाहिराती असतात त्याच्यापासून सर्वच गोष्टी चांगल्या असतात असं नाही. आपण जे पूर्वीपासून आपल्या जुन्या लोकांना जे आपल्याला खाऊ घातलेलं आहे त्या गोष्टी आपण जपायच्या आहेत, जुन्या गोष्टी आपल्याला जतन करायच्या आहे आणि परंपरेनुसार आपल्याला त्या पुढे न्यायच्या आहे. एवढंच आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. आज वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांनी मिळून चांगला वसा घेऊया आणि हे सर्व नियमावली आपण पुढे जाऊया, एवढंच मी आपल्याला सांगते व परत एकदा शुभेच्छा देऊन माझं.
इथले जाखमत बाबा तरुण मित्र मंडळ, स्वराज्य संकल्प भूमी पेमगिरी व समस्त पेमगिरी पंचक्रोशी आणि महिला वर्ग ज्यांनी हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः जे काही ताई उपस्थित झाल्या, विखे ताई, त्यांचेही आभार मानते. आणि तुम्ही सर्व महिला आले, तुम महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे, तुमचं स्वागत करते. आताच खूप छान, मी काही जास्त वेळ घेत नाही कारण की तुमच्या सर्वांचे लाडके भाऊ आमदार झाले त्याबद्दलही तुमचा आभार मानते. आणि खरं तर कार्यक्रम हा एक निमित्त असतं, ज्याप्रमाणे तुमचे लाडके भाऊ तुमच्या पाठीशी कायम उभेच राहणार आहे प्रत्येक तुमच्या सुखादुःखात, त्याप्रमाणे भाऊंच्या वतीने मी एक तुमची लाडकी भाऊजाई म्हणून नेहमीच तुमच्या सेवेत हजर राहणार आहे. तुम्ही मला कधीही तुमच्या सेवेसाठी कधी दिवस रात्र काही असो हाक मारा, माझं ते कर्तव्य राहील. जसं की तुम्ही तुमचे भाऊ आमदार केले त्यांच्यासाठी आणि तू तुमच्यासाठी मी सदैव सेवेत राहील. आणि असंच सहकार्य भाऊंचं राहील. जे काही आपल्या पेमगिरी गावातूनच खरी सुरुवात झालेली आहे भाऊंच्या प्रत्येक कार्याला, आणि आपल्या हा गावचं खूप मोठं नाव आहे जे आता कुठं पूर्ण बाहेर येते आणि खूप मोठं अजून आपल्याला काही करून दाखवायचं आहे. आणि महिलां महिलांना म्हणजे एका महिलेशिवाय महिलांना इथून पुढच्या सर्व जे काही विविध सण वगैरे असतात त्याला आणि सर्व तुमच्या याला शुभेच्छा राहील. आणि आपले जे संगमनेर तालुक्याचे आमदार त्यांच्याकडून आणि माझ्याकडून तसेच विशेष सहकार्य ताई आपले शालिनीताई धनश्रीताई असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडूनही तुम्हाला नक्कीच सहकार्य राहील आणि तुम्हाला तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा.
आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अमोलभाऊ खताळ तसेच त्यांच्या सहपत्नी नीलमताई खताळ यांच्या संकल्पनेतून हा आज उत्सव उत्सव माझ्या कुंकवाचा वट सावित्री पौर्णिमेचा हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पाडला. त्याबद्दल आमचे सर्व जाखमत बाबा तरुण मित्र मंडळ आज गेली एक आठ दिवसापासून मेहनत करते व त्यांनी आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तसेच आम्हाला नीलमताई खताळ व राहुल भाऊ खताळ यांच्याकडून खूप सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचेही आभार व व तसेच आदरणीय आमदार अमोल खताळ यांचेही आभार.